Hello everyone, welcome to my channel. सर्वांचं खूप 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 स्वागत आहे आपल्या आजच्या या ब्लॉगमध्ये. रात्रीचे किती वाजले दाखवू का? रात्रीचे 10:15, 10:15, 5 झालेत, म्हणजे सॉरी 10:20 झालेत.
वाजले.
आणि आम्ही खरं तर ब्लॉगचा एंड करत होतो. मी सकाळपासून म्हणजे शूट करायला पाहिलं, पण असं बोलतच नव्हते कॅमेऱ्यापुढे येऊन. मी म्हणजे 2-3 ब्लॉग केले, 2-3 ब्लॉगमध्ये मी असं समोर येऊन बोललेच नाही आहे अजिबात. म्हटलं आज बोलूयात आपण. तर खूप छान पसंती तुमची ब्लॉगला मिळत आहे, पण जास्त कमेंट्स वगैरे येत नाहीत. तर कमेंट करा आणि मला सांगा की पूर्वीच्या ब्लॉगमध्ये जसं तुम्ही भरभरून कमेंट करून सांगायचे मला की हे कर, ते कर, ते कर, तर तुम्हाला अजून काय काय बघायला आवडेल ते हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जसं की मला आता म्हणजे जसं पॉसिबल होईल तसंच मी ब्लॉग टाकते आहे, जसं की दिवसाआड किंवा 2 दिवसांनी वगैरे टाकतीये, पण टाकतीये. जर तुम्हाला माझे व्हिडिओज खरंच आवडत असतील तर मग मी डेली ब्लॉगिंग जी आहे ती चालू करेल. रोजच्या रोज माझा 10 मिनटाचा का होईना ब्लॉग येईल, पण याच्यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे की कमेंटमध्ये मला हो असं टाईप करून पाठवायचं आहे. तर तुमच्या जितक्या कमेंट येतील मग त्याच्यावर मी ठरवेल की रोज ब्लॉग टाकायचा की नाही. थोडंसं माझ्या अवताराला इग्नोर करा, कारण आत्ताच माझी कामं झाली आणि आमच्या किचनमध्ये इतकं जास्त गरम होतं ना, ते गरम होतं म्हणून मी पूर्ण केस जे ते मागे असे बांधून टाकलेत आणि कामं वगैरे आत्ताच झाली. याचा चालू होता अभ्यास आणि म्हटलं चला याचंही काय चाललंय बघूयात आणि तुमच्याशीही थोड्याशा गप्पा मारूया. मग आज दिवसभरामध्ये काय काय झालं हे पाहायचं आहे तुम्हाला. चला मग ब्लॉगला चालू करूयात. ही खरं तर एंडची क्लिप आहे, पण मी ही स्टार्टिंगला जोडून तुमच्याशी थोडंसं बोलण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जरा जरी आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर
करून टाका,
तर पटकन करून टाका. चला मग बघूयात काय काय झालं आज दिवसभरामध्ये ते. तर सर्वात अगोदर पाहूया किचनमध्ये काय काय होणार आहे ते. तर सकाळ सकाळ मला सगळ्यात पहिलं काम असतं ते म्हणजे टिफिनचं. तर आता टिफिनला काय करायचं, साधी भाजी चपाती करण्यापेक्षा आज मी बनवले होते मेथीचे परोठे.
तर त्याचीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एक कांदा छान बारीक असा चिरून घेतला सुरुवातीला आणि तो असा परातीमध्ये कडेला ठेवलेला होता. त्यानंतर घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि गव्हाच्या पिठामध्ये टाकलेलं होतं मी अगदी अर्धी वाटी असं बेसन, म्हणजेच आपलं डाळीचं पीठ. त्यानंतर मी इथे मेथी जी आहे ती पूर्ण एक गड्डी होती आणि त्याची जी पानं पानं आहेत ती फक्त घेतलेली होती आणि ती छान अशी धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये ना मी मिक्सर करून ठेवलेली मिरची, लसूण आणि जिरं टाकलेलं होतं थोडंसं, ते यांचा ठेचा बनवून घेतलेला होता आणि तो ठेचा मी याच्यामध्ये ॲड केला. त्यानंतर धनेपूड थोडीशी ॲड केलेली आहे इथे. धनेपूड टाकून घेतल्यानंतर थोडंसं लाल तिखटसुद्धा याच्यामध्ये मी ॲड केलेलं होतं. तर मिरची टाकलेली होती त्यामुळे लाल तिखट जे आहे ते अगदी मी थोडंसं वापरलं इथे. आणि त्यानंतर आपल्याला याचा घट्टसर असा गोळा जो आहे तो बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे पीठ आपण ठेवलेलं होतं ते 5च मिनटं मी अगदी ठेवलं मळून आणि त्यानंतर लगेचच आपले हे जे परोठे आहेत मेथीचे ते मी बनवायला सुरुवात केलेली आहे. तवा गरम करून घेतला आणि गोळे करून पहिलेच ठेवलेले होते. गोळे करून घेतले की लाटायला जास्त वेळ लागत नाही. जेव्हा सुरुवातीला आपण तवा गरम करायला ठेवतो त्याचवेळी चपातीचे पिठाचे सुद्धा गोळे करून ठेवले की चपातीसुद्धा करायला वेळ लागत नाही. तर याचंही मी असंच केलेलं होतं. परोठ्यांचे पिठाचं पण गोळे मी अगोदरच करून ठेवलेले होते आणि त्याच्याप्रमाणे आता एक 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 परोठा करून जे ते मी इकडे लाटते आणि पुढे भाजत भाजत आपले जे सगळे परोठे आहेत ते बनवून घेते. कालच्या व्हिडिओला मी असं टायटल टाकलेलं की एका वेळी दोन कामं कशी करायची ते. तर नवीन नवीन असताना आपल्याला थोडा वेळ लागतो कोणत्याही गोष्टीला, पण आता सवय झाली आहे. जशी की मलाही सुरुवातीला थोडा वेळ लागायचा चपाती वगैरे बनवायला, पण आता वेळ लागत नाही. तव्याच्या वरची भाजेपर्यंत माझी खालती चपाती वगैरे तयार झालेली असते. आणि आमच्याकडे ना थोडंसं जाडच चपाती खाल्ली जाते, जास्त पातळ अशी चपाती कोणी खात नाही. इकडे सगळे परोठे माझे बनवून झालेले होते. जवळजवळ एवढ्या पिठामध्ये माझे 8 ते 9 असे परोठे छान पद्धतीने बनवून झालेले होते. तर मी याला मेथीचे परोठेच म्हणते.
बाकी तुमच्याकडे याला काय म्हटलं जातं तेही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने अजून दुसऱ्या कोणत्या पद्धतीने करत असाल तर तेही माझ्यासोबत नक्की शेअर करा. तर या परोठ्यांसोबत आता मला काहीतरी खायला पाहिजे होतं, तर नेहमी दही किंवा लोणचं, टोमॅटो सॉस असं जे आहे ते घेऊन खातो आम्ही. पण यावेळी म्हटलं चला, कैरी होती घरामध्ये, ती कैरी मी छान अशी धुवून घेतली आणि छान बारीक बारीक चिरून घेतली. तर ही आंबट गोड कैरीची जी रेसिपी आहे ती मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. ही माझी रेसिपी आहे. हे मला अशा पद्धतीने कैरी खायला खूप आवडते, तर मी हे नेहमी बनवते जेव्हा पण आमच्या घरी कैरी येते तेव्हा. तर त्याच्यासाठी मी काय केलं, 3 कैरी होत्या माझ्याकडे, त्यांना छान पहिलं धुवून घेतलं आणि धुवून घेतल्यानंतर त्याला बारीक चिरून घेतलं. कढई ठेवली आहे, कढईमध्ये अगदी थोडंसं फोडणीपुरतं आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलामध्ये टाकायची आहे मोहरी आणि ही जी कैरी आहे आपली बारीक करून ठेवलेली ती टाकून घ्यायची आहे. याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हिंग टाकून घ्यायचं आहे. हिंग टाकल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं लाल तिखट, थोडीशी साखर, मीठ आणि हळद. हे सगळं टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याला छान असं हलवून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त याला शिजवायचं नाही आहे, अगदी थोडंसं मी याच्यामध्ये पाणी टाकते जेणेकरून याच्यात आपण जी साखर टाकलेली आहे ती जळू नये म्हणून. आणि त्याच्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून 1-2 मिनटं छान शिजवून घ्यायचं. खूप छान लागते ही अशा पद्धतीने केलेली कैरी. आंबट गोड लोणचं जर तुम्हाला आवडत असेल तर हे असं ताजं ताजं करून ठेवलेलं लोणचं पण म्हणू शकता तुम्ही याला, तर खाऊ शकता. फ्रीजमध्ये हे ठेवून तुम्ही 8 दिवसापर्यंत खाऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही याला खाण्यात. आणि खूप छान लागतं परोठ्यांसोबत, अगदी चटपटीत मस्त असं लागत होतं. सकाळचा नाश्ता करायला बसले होते मी. हा शिळा भात उरलेला होता तोही थोडासा परतून घेतला. दही, आपली ही आंबट गोड कैरी आणि परोठे. त्याच्यानंतर भेटते मी तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळच्या चहाला, कारण दिवसभर अगदी फ्री होते मी, काहीच करणं झालं नाही आणि काही दाखवणंही झालं नाही. तर इकडे मी चहा बनवून घेतला सगळ्यात अगोदर तर, आणि हा चहा द्यायचा आहे मिस्टरांना. ते एका कामासाठी गेले होते रानामध्ये आणि मग ते करून आले आणि त्यांना पटकन चहा पिऊन <clears throat> परत जायचं होतं, तर त्याच्यामुळे त्यांना मी चहा करून देते इथे. आणि आता ते चहा घेतील आणि त्यांच्या त्यांच्या कामाला परत जातील. 4 वाजलेले होते आणि याच्या पुढे मला बरीच कामं होती. सोनू तिकडे खेळत बसलाय आणि हे इथे चहा पितायत.
ते डोक्यात पडेल का राहील?
हॅलो, माझं हे घर आहे.
चांगलं नाहीये.
घरातली कामं जी आहेत माझी तर ती राहिलेली होती, ती करून घेते पटकन आता. आणि माझं जे काही संध्याकाळचं कामाचं रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर झाडून घेते मी. म्हणजे माझं झाडून घेणं कसं असतं की झाडत झाडत मी प्रत्येक रूम जी आहे ती आवरून पण क्लिअर करते. म्हणजे तिथे जो पण राडा असेल तो आवरते, नंतर तिथली फरशी जी आहे ती झाडते. असं करते जेणेकरून एक एक रूम पूर्ण स्वच्छ होईल. तर पहिलं सुरुवातीचं झाडून घेतलं, त्यानंतर आले मी किचनमध्ये. किचनमध्ये खाली होती भांडी लावायची, तर ती लावून घेते. भांडी लावून झाली की जाळी वगैरे वरती मांडून घेते आणि त्यानंतर मग किचनसुद्धा स्वच्छ झाडून घेते. इथलं झाडून झालं की मग मधल्या रूममध्ये जाऊन तिथलाही राडा आवरायचा पडलेला आहे, तर तोही मी आवरणार आणि त्यानंतर मग तिथलाही झाडून घेणार. असं करून मी प्रत्येक रूममधला राडा जो आहे तो असा आवरून घेते. तर मधल्या रूममधलं मी झाडून घेतलं, पण तिथे थोडासा कपड्यांचा राडा होता, तर तोही मला आवरून घ्यायचा आहे. त्या अगोदर म्हटलं संध्याकाळ व्हायच्या आधी इथलं झाडून घेते मी हॉलमधलं पूर्ण, आणि त्यानंतर मग इथलं आवरून घेते. तर इथं बाहेरची जे कपडे असतात वाळू घातलेली, तर ती मी आणून ठेवलेली होती. बाहेर खूप सारी कपडे होती आणि ती सगळी आणली घरामध्ये आणि त्याच्याच घड्या घालणं इथं माझं चालू आहे. ही प्रत्येकाची कपडे आता मी धुवून ठेवलेली जी आहेत ती प्रत्येकाची वेगळी वेगळी घड्या घालून घेते आणि ही घड्या घातलेली कपडे मग ज्याच्या त्याच्या कपाटामध्ये नेऊन ठेवते. तर बऱ्याच मला जे काही जुने लोक बघत होते तर त्यांनी पाहिलेलं आहे मला 2 वर्षापूर्वी मी कशी होते आणि आत्ता कशी झालेली आहे ते. तर आत्ता माझी बऱ्यापैकी तब्येत जी आहे ती जाड झालेली आहे. कशामुळे माहिती नाही, पण या 2 वर्षामध्ये खूप जास्त वजन जे आहे ते वाढू लागलेलं आहे. तर आता ते कमी करण्याचा प्रयत्न जो आहे तो माझा चालूच आहे. पण 3 वर्षामध्ये वाढलेलं वजन आहे, लवकर तर काही कमी होणार नाही. तरीही हळूहळू वजन कमी करण्याचे जे पण काही प्रयत्न आहेत तर ते करणं माझं चालू झालेलं आहे. आणि मी आता ठरवलेलं आहे की माझ्या वजनाला निदान इथून पुढे तरी वाढू द्यायचं नाही म्हणून. आणि बऱ्यापैकी हालचाल वगैरे करायला मी सुरुवात केलेली आहे. रोज संध्याकाळी मी फिरायला वगैरे पण जायला सुरुवात केलेली आहे, म्हणजेच चालायला व्यायामासाठी. तर ते अजून मी तुमच्यासोबत शेअर नाही केलं, कारण फक्त 2 ते 3 दिवसच मी झाले चालायला वगैरे जाऊन. तर मग मी चालायला जाते आहे रोज, थोडा वेळ का होईना, अर्धा एक तास रोज चालायला जाते आहे, तेवढाच व्यायाम होईल म्हणून. हा जो कॉर्नर आहे हा देवाचं जे आमचं घर आहे त्याच्याबरोबर खालच्या साईडला हा कॉर्नर आहे.
तिथे असं होतं ना की ठेवायला जागा आहे म्हणून हातासरशी जे पण वस्तू असतात लागणाऱ्या न लागणाऱ्या सगळ्या तिथं ठेवल्या जातात. तर आता म्हटलं तो कॉर्नर आवरून घेऊयात आणि नाही म्हटलं तरी बारीक सारीक खूप सारी कामं निघतात घरामध्ये. शोधलं की कामं दिसायला सुरुवात होते असं म्हणतात ना, तर तसंच झालं. त्या कॉर्नरच्या खाली खूप सारा राडा राडा दिसत होता. आणि हे जे बॉक्स होते दोन ठेवलेले मी, तर ते याच्यासाठीच ठेवलेले होते मी की ज्या काही मला वस्तू लागतात तर त्या बॉक्समध्ये मी त्या ठेवून देईल म्हणून. तर या बॉक्समध्ये जे आपण औषधं, गोळ्या, बॉक्स किंवा चार्जर आणि त्याच्या वायरी, ते वेगवेगळ्या चार्जर आहेत आणि वेगळ्या वेगळ्या वायरी वगैरे आहेत आणि सगळ्या चालू आहेत, सगळ्या लागणाऱ्या आहेत, त्या मी याच्यामध्ये ठेवून देत आहे. आणि बऱ्यापैकी माझंही सामान त्याच्यामध्ये होतं, म्हणजे माझं जे पण बांगड्या, गळ्यातले, कानातले वगैरे बरंच काही त्याच्यामध्ये सापडलं, तर ते मी माझं वेगळं ठेवते, तर ते सगळं वेगळं ठेवून देणार आहे. याच्यामध्ये आता विक्स किंवा काही पण छोट्या छोट्या गोष्टी, देवासाठी जे पण लागतं ते सामान, ते बऱ्यापैकी जे सापडत होतं मला आणि जे लागणार आहे मला, तर ते मी याच्यामध्ये भरून घेत आहे. तर नाही म्हटलं तरी खूप सारा पसारा त्याच्यातून निघाला आणि ज्या काही नाही लागणार होत्या वस्तू तर त्या सगळ्या मी त्याच्यामधून काढून टाकल्या आणि जे काही लागणार होतं फक्त मी तेवढंच त्याच्या ठेवलेलं आहे त्या बॉक्समध्ये. तर हा कॉर्नर तर झाला क्लीन. आणि आता इथे माझे चालू आहेत भांडी. इथे आमची जेवणं वगैरे पण झालेली होती, जेवण झालेलं होतं. सोनू अभ्यास करत बसलेला होता आणि त्याचे पप्पा काहीतरी काम होतं त्याच्यासाठी थोडंसं बाहेर गेलेले होते. मग तेवढ्या वेळामध्ये माझं भांडी घासणं वगैरेही झालं. इथलं थोडंसं क्लिनिंग आहे तर तेही मी करते पटकन आणि भांडी वगैरे पण घासून टाकते. तर हे माझं हे रुटीन जे आहे ते असंच ठरलेलं आहे. जर भांडी थोडी असतील तर मग मी किचनच्या इथे आमचं जे बेसिन आहे ते खूप छोटं आहे, तर त्याच्यामुळे मी तिथे घासत नाही शक्यतो भांडी. खूप सारी भांडी असली तर मग मी बाहेर बसूनच व्यवस्थित अशी घासते. आणि जर थोडीशीच भांडी असेल म्हणजे आपली छोटी जेवणाची ताट वाट्या वगैरे, तर मग मी इथल्या इथेच ते घासून टाकते. आणि असं होतं ना की आरोचं जे वेस्ट जाणारं पाणी असतं तर ते मी या घमेल्यामध्ये साठवते आणि त्या पाण्याचा वापर मी या अशा पद्धतीने करते. ते पाणी मी ते वेस्ट जाऊ देत नाही. आणि ते बेसिन जे आमचं तर त्याच्यामध्ये नळ वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे इथं भांडी घासणं म्हणजे थोडंसं टास्किंगच आहे. तर बाहेरून पाणी आणून मग मला इथे भांडी जी आहेत ती घासावी लागतात. हे व्हिडिओचं जेव्हा एडिटिंग चालू आहे तर तेव्हा मी आली आहे माहेरी पुण्याला माझ्या. तर शेजारी कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, म्हणजे बांधकामाचं काम चालू आहे, तर त्याचा थोडासा आवाज येत असेल तुम्हाला, तर ते मागे एडिटिंगमध्ये येत आहे, तर त्याच्यामुळे सांगितलं मी तुम्हाला. तर नेक्स्ट ब्लॉग बघायला विसरू नका, कारण त्याच्यामध्ये सगळं पुण्याचं येणार आहे.
झाला अभ्यास?
याचा चालू आहे अभ्यास. मी आता देते याच्याकडे लक्ष. थोडा वेळ आता माझं जाणार आहे इथे, अर्धा एक तास तरी निदान, कारण आज भरपूर खेळलाय तो, त्याच्याकडे आज लक्षच दिलं नाही मी. बाकीचा अभ्यास झालाय, थोडासा उरलाय, जे त्याला अडतंय त्याच्यासाठी तो थांबलाय माझ्यासाठी. चला मग या व्हिडिओला मी इथेच थांबवते. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत.
तर bye bye.
तोपर्यंत bye Bye. जीभ का काढतो? नीट बोल ना.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा.
हं. हं.
Bye bye.
नीट बोलायचं, तसं लहान मुलांसारखं का बोलतो?
बाय बाय. माझा अभ्यास टाकू.